Hello all, welcome to my channel. मी मयुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा जो व्लॉग आहे हा गुढीपाडव्यानिमित्त आहे. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडवा आम्ही कशा पद्धतीने साजरा केला हे या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मोठी गुढी तर उभारतोच, त्याचप्रमाणे आम्ही घरीही आमची छोटीशी गुढी बनवली होती. त्याचंही तुम्हाला व्हिडिओ आता तुम्ही पुढे बघालच, कशी आम्ही आमच्या घरातली डेकोरेशनसाठीची छोटी गुढी बनवली आहे.
गुढीपाडव्याचा सण हा चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो आणि गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्ष. आणि ह्या दिवशी आपण सगळे आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, सगळ्यांना नवीन वर्षाच्या अ, शुभेच्छा देत असतो आणि एक नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. खूप आनंद आणि उत्साहाने आपण हा सण साजरा करतो आणि एक प्रकारे विजयाचा, उत्साहाचा हा सण आहे. असं मानले जाते की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्माण केली तो हाच दिवस होता, म्हणून ह्या दिवसापासून आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो. आणि तसंच आख्यायिकेनुसार असंही म्हटलं जातं की अ, भगवान राम जेव्हा लंकेवर विजय मिळवून आले तो हाच दिवस होता आणि त्यांचं स्वागत लोकांनी ध्वज उभारून केले आणि खूप आनंदात आणि उत्साहात त्यांचं स्वागत केलं. म्हणूनच आपण हा दिवस साजरा करतो, ज्याला की आपण म्हणतो गुढीपाडवा. गुढी आपण उभारतो त्याला ब्रह्मध्वज असेही म्हणतात. त्याचप्रमाणे विजयाचं प्रतीक देखील गुढीला मानले जाते की आपण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती उत्साहाने, आनंदाने आणि एक सकारात्मक विचाराने आपण सुरुवात करत असतो. याचं त्याचं प्रतीक आपण गुढीला मानत असतो. आणि गुढी उभारताना ज्या ज्या वस्तू आपण वापरत असतो त्यांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुढी आपण पाटावर उभारत असतो. जे पाट आहे, जे आसन आहे ते एक स्थैर्याचं प्रतीक दाखवत असतो. आणि जे आपण काठी वापरत असतो ती वेळूची आहे, ते सामर्थ्याचं प्रतीक दर्शवत असतो. आणि आपण गुढीला त्या वेळूच्या काठीवर आपण साडी नेसवत असतो, तर ते वैभवाचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे नंतर आपण पुष्पहार घालत असतो, कडुलिंबाचं हार घालत असतो, कडुलिंबाची पानं लावत असतो, आपण साखर गाठी घालत असतो. याचंही एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कडुलिंब हे आरोग्याचं प्रतीक मानलं जातं आणि साखर जी गाठ आहे ते आपल्या आयुष्यात माधुर्य यावं याची प्रतीक आहे. पुष्पहार जे आहे ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जो कलश आपण लावत असतो गुढीवरती तो एक यशाचं प्रतीक मानलं जातं. आणि जे आपण हळदी कुंकू वाहतो पूजा करताना, सुपारीची पूजा करतो आणि श्रीफळ आपण जे वाहत असतो त्यांचंही एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळदी कुंकू जे आहे ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. सुपारी एक प्रकारे आपण संकल्प करत असतो नवीन गोष्टीची सुरुवात करताना, त्यासाठी असतं. आणि श्रीफळ हे आपल्या घरात सिद्धी असावी यासाठी असतं. असे अनन्यसाधारण महत्त्व हे गुढी उभारताना आपल्याला प्रत्येक गोष्टीचं दिसून येतं. आणि खूप सुंदर पद्धतीने ही गुढी आपल्या दाराशी दिसत असते आणि हिचं स्वागत जे आहे आपण नवीन वर्षाचं गुढी उभारून करतो आणि खूप उत्साह आपल्या घरात त्या दिवशी असतो.